दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर जिल्ह्यात गुरुवारी रात्री ढगफुटी सदृश पावसामुळे सोलापूर शहरासह जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी पावसानं थैमान घातलं असून गाव, वाड्या, वस्त्या, नाले, ओढे यासह सगळ्या सकल भागामध्ये पाणी साचल्यामुळे नागरिक, शेतकरी भयभीत झाले आहेत. शेतकऱ्यांचं उडीद, सूर्यफूल, सोयाबीन आदी पिकासह फळबागांचं मोठं नुकसान झालं आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी तातडीनं मोहोळ तालुक्यातील अतिवृष्टी झालेल्या गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन भर पावसात पाहणी केली. मोहोळ तालुक्यातील डिकसळ, मसले चौधरी, खुनेश्वर या परिसरातील बाधित शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. प्रशासनानं शेतकऱ्यांचा अंत न पाहता त्वरित सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. शेतकऱ्यांचे हाल, पूरग्रस्त स्थिती पाहून खासदार प्रणिती शिंदे यांनी मान्य जिल्हाधिकारी, मान्य प्रांताधिकारी, मान्य तहसीलदार आणि संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधून प्रशासनानं सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. शनिवारी या भागातील शेतकऱ्यांसह मान्य जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करणार असल्याचं त्या यावेळी म्हणाल्या. याप्रसंगी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्राध्यापक सातलिंग शटगार, मोहोळ तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुलेमान तांबोळी, जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष राजेश पवार, जिल्हा काँग्रेसचे समन्वयक मनोज यलगुलवार, अरुण पाटील उपस्थित होते. याप्रसंगी बंडू थिटे, दिलीप धावणे, अरुण पाटील, तानाजी शिंदे, दीपक शिरसाट, दिनकर पोटरे, वसंत चव्हाण, लक्ष्मण मगर आदींसह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.